नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. तर मित्रांनो, आज आपण अजून एक नवीन पॅटर्न घेऊन आलो आहोत मुर्गा पॅटर्नवर. मुर्गा प्लस साटीनचा पट्टा आहे, नंतर सिरस्की काम आहे आणि एकदम युनिक कलर आहे त्याच्यामध्ये. तर बघू, हा एक कलर आहे त्याच्यामध्ये, मोरपंखी कलर आहे. कलर रेंज भरपूर छान छान आहे मित्रांनो. व्हिडिओला पूर्ण बघा आणि रेट पण सांगणार आहे आणि एक साडी उघडून पण दाखवणार तुम्हाला यानंतर. हे दुसरा आहे, हा एक कलर आहे
ते तर का
आणि मस्त एकदम युनिक पॅटर्न आहे. नेव्ही ब्ल्यू आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. त्यानंतर असा मेहंदी कलर आहे याच्यामध्ये, मेहंदी आणि स्टार्टिंगचा पट्टा आहे, हे पण एकदम मॅचिंग छान आहे. त्यानंतर असा जांभळा कलर आहे. असे 6 कलरची मित्रांनो मॅचिंग याच्यामध्ये त्यानंतर हा जांभळा कलर आहे आणि जांभळ्याच्या नंतर हा एक गुलाबी कलर आहे. बघा, एकदम युनिक मॅचिंग आहे मित्रांनो, नक्की आवडेल आपल्याला. असा मुर्गा पॅटर्न आहे.
त्यात लाल होती, लाल काही.
एक साडी आपण उघडून बघू ही कशी आहे मध्ये.
ती तर अतिशय बघितली.
बघा, एकदम सुंदर प्रिंट आहे मित्रांनो.
नाही,
मध्ये अशी खडी पण आहे साडीला
त्या बॉक्समध्ये टाकली की त्यांनी.
आणि मुर्गा अशी मुर्गा मुर्गा रंगीबिरंगी प्रिंट आहे मध्ये. आणि साडीची लेंथ ही 6-30 कट आहे पूर्ण मित्रांनो, पूर्ण साडी येईल.
लाल मध्ये होती बघा, ह्याच्यात खुली का?
जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट काढायचा आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर येईल, त्या नंबरवर पाठवायचा.
आहे का?
आणि अशा ब्लाऊज येईल साडीला.
ही एक ही आणि ही एक ही राहू दे.
कलर अजून एक वेळेस बघा मित्रांनो, हा जांभळा आहे,
चांगली होती.
मेहंदी आहे, हा पण छान आहे, रॉयल ब्ल्यू आहे, हा एक असा हिरवा
घेतले तर सगळेच घ्यावं लागतं ना. आहे का मग? तिला कोण नाही मग तुला सांगते
हा आहे. छान छान कलर आहेत मित्रांनो. नक्की साडी आवडली असेल, आवडली तर लाईक करा, व्हिडिओला कमेंट पण करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा मित्रांनो.
कोणतं चांगलं वाटतं?
भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.